नंदुरबार जिल्ह्यात येणाऱ्या काळात लवकरच जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या गट गण करिता लवकरच निवडणुका जाहीर होण्याची शक्यता असून शिवसेना पक्षाच्या वतीने शहादा तालुक्यात शिवसेना मुख्य नेते एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी, आमदार आमशा पाडवी दादा, नंदुरबार शिवसेना जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट रामभैया रघुवंशी यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढविण्याची सुवर्णसंधी प्राप्त होणार आहे. शिवसेना जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट रामभैया रघुवंशी यांच्या सूचनेनुसार शहादा तालुक्यातील इच्छुक उमेदवारांचे उमेदवारी मागणीचे अर्ज शिवसेना जनसंपर्क कार्यालय शहादा येथे स्वीकारले जाणार असून शहादा तालुक्यात शिवसेनेतर्फे जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या गट गण करिता निवडणूक लढविणाऱ्या इच्छुक उमेदवारांनी उमेदवारी मागणीचे अर्ज शहादा येथील पुरुषोत्तम मार्केट क्रमांक दोन येथील शिवसेना संपर्क कार्यालय ठिकाणी शेखानी प्रोव्हिजन जवळ शहादा तालुका शहादा येथे अर्ज जमा करावे असे आवाहन शिवसेना तालुका प्रमुख मल्लेश जयस्वाल शहादा यांनी केले आहे.
जय महाराष्ट्र. निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार नगरपालिकेच्या निवडणुकांची प्रक्रिया नुकतीच सुरू झालेली आहे. येणाऱ्या निवडणुकांमध्ये शिवसेना पक्षप्रमुख राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाने आम्ही या निवडणुकाच्या समोरे जाणार आहोत. या जिल्ह्याचे नेतृत्व आदरणीय आमदार चंद्रकांत रघुवंशी साहेब, आमदार आमशादादा पाडवी, या जिल्ह्याचे प्रमुख युवा नेतृत्व रामभैयाजी रघुवंशी यांच्या मार्गदर्शनात आम्ही या निवडणुका लढवणार आहोत. शहादा शहरातून बहुसंख्य इच्छुक उमेदवारांनी आमच्याकडं उमेदवारीचा अर्ज जमा केलेला आहे आणि येणाऱ्या निवडणुकांना आम्ही सामोरे जाऊन या ठिकाणी शिवसेनाचा झेंडा नगरपालिकेवर फडकवू या आशेने आम्ही निवडणुकीत उतरणार आहोत. निवडणुका या विकासाच्या मुद्द्यावर निवडल्या जातात आणि त्याच विकासाचं विजन घेऊन आम्ही या निवडणुकांच्या सामोरे जाणार आहोत. बहुसंख्य उमेदवार त्याच आशेने आमच्याकडं इच्छुक उमेदवाराचे फॉर्म जमा करत आहेत. अनेक इच्छुक उमेदवार असतील आणि त्यांना असं वाटतं की आपण या विजनानुसार या निवडणुकांमध्ये उतरावं तर त्यांनी आमच्याबरोबर आमच्या नेत्यांशीही संपर्क साधावा आणि इच्छुक उमेदवाराचा जो अर्ज असतो तो या ठिकाणी त्यांनी जमा करावा. महायुतीचा प्रश्न असेल तो आमचे नेते ठरवतील आणि आमच्या नेत्याच्या निर्णयाने आम्ही तो विषय पुढे घेऊन या निवडणुकीच्या समोर जाणार आहोत. आपण या निवडणुका फक्त निवडणूक म्हणून पाहाव्या नाहीत तर या नंदनगरीचा विकास कसा होईल याचा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून आपण या निवडणुकीमध्ये देखील सहभाग घ्यावा असे या शहादा नंदनगरीच्या इच्छुक उमेदवारांना मी आवाहन करतो. जय महाराष्ट्र.
शहादा तालुक्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक होणार आहे. या निवडणुकीमध्ये शिवसेनेतर्फे आम्ही निवडणूक लढवण्याची आमची सर्व जिल्हा तालुक्यामध्ये इच्छा आहे आणि आम्ही पूर्वतयारी केलेली आहे. आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय चंद्रकांतजी रघुवंशी साहेब, आदरणीय आमशा पाडवी साहेब, आदरणीय रामभैया रघुवंशी यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या सर्व निवडणूक लढवणार आहोत. युतीच्या संदर्भात काय निर्णय व्हायचा तो वरिष्ठ स्तरावर आहे, पण आजच्या तारखेला आम्ही या शहादा तालुक्यामध्ये पूर्वतयारी केलेली आहे आणि आम्ही पूर्णतः लढण्याची आमची तयारी केलेली आहे. आणि जेव्हा आम्ही इच्छुक उमेदवारांचे अर्ज मागवले त्याच्यानंतर प्रचंड असा प्रतिसाद आम्हाला भेटलेला आहे, कारण की या तालुक्यामध्ये शिवसेनेच्या माध्यमातून एक चांगलं काम करायचं, विकासाचं एक मॉडेल उभं करण्याचं आम्ही काम केलेलं असल्या कारणाने शिवसेनेकडे उमेदवारी मागणाऱ्यांची संख्या मोठ्या संख्येने आहे. पण आम्ही सांगू इच्छितो, ज्या कोणाला अजून उमेदवारी अर्ज भरायचा असेल, उमेदवारी करायची इच्छा असेल शिवसेनेतर्फे, तर आम्ही निश्चितच स्वागत करू. आणि जे चांगले उमेदवार असतील, जनसामान्यासाठी लढणारे असतील, जनसामान्याच्या विकासासाठी एक चांगलं काम जे करत असतील, असे उमेदवारांना आम्ही उमेदवारी देणार आहोत. त्याच्यामुळे आदरणीय चंद्र चंद्रकांतजी रघुवंशी भैया साहेब, आमदार आमशादादा पाडवी आणि राम भैया रघुवंशी यांच्या नेतृत्वाखाली निश्चितच या येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये शिवसेनेचा झेंडा निश्चित फडकवला जाईल, हा विश्वास आम्हाला आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.